देशविघातक कृत्य केल्याने देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची मागणी. अक्कलकुवा शहरात वास्तव्य करणाऱ्या येमेनच्या नागरिकांना आश्रय देणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केली आहे. बेकायदेशीररित्या रहिवास करणारी व्यक्ती आढळून येणे ही अत्यंत गंभीर घटना आहे. संबंधित व्यक्ती 10 वर्षापासून वास्तव्यास असतानाही योग्य ती कार्यवाही करण्यात आली नाही. संस्थेने अशा प्रकारे आश्रय देणे ही देशविघातक कृत्य आहे. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करून त्याला सहाय्य करणाऱ्या सगळ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. संबंधिताने कोणाच्या साहाय्याने कागदपत्र तयार करून जिल्ह्यात 10 वर्ष वास्तव्य केले याचीही सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी केली आहे. अक्कलकुवा येथील संपूर्ण प्रकरणाची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आली असल्याची माहिती विजय चौधरी यांनी दिली.
हे खरं आहे की नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया उलूम या संस्थेमध्ये खालेद इब्राहिम सालेह खदामी हा विदेशी नागरिक 2015 पासून त्या ठिकाणी वास्तव्याला होता. या संस्थेचे चेअरमन गुलाम मोहम्मद वस्ताविनी यांनी त्याला बेकायदेशीर आश्रय दिलेला होता. ही बाब अतिशय गंभीर आहे. पोलिसांच्या सतर्कमुळे ही बाब उघडीस आली, परंतु माझी मागणी आहे की याची सखोल चौकशी झाली पाहिजे. यापूर्वी देखील या संस्थेच्या बाबतीत अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. एक विदेशी नागरिक त्या ठिकाणी राहतोय, त्याला आधार कार्ड मिळतोय, त्याला रेशन कार्ड मिळतोय, त्याला पॅन कार्ड मिळतोय, ते देखील बेकायदेशीर मिळतोय. आणि ही बाब लक्षात घेता माननीय राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे माझी मागणी आहे की हा संपूर्ण गुन्ह्याचा तपास एक वरिष्ठ IPS अधिकाऱ्याकडे सोपवला गेला पाहिजे. या व्यतिरिक्त या संस्थेनं अनेक आमच्या गोरगरीब आदिवासी बांधवांच्या जमिनी या बेकायदेशीररित्या हस्तांतरित केल्या आहेत, त्याची देखील चौकशी केली पाहिजे. संस्थेचा एकंदरीत कारभाराबद्दल सखोल चौकशी करून गुलाब मस्तावनी यांना तात्काळ अटक केली पाहिजे, अशी माझी मागणी.